श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. मी स्वाती. आज आपण जाणून घेणार आहोत अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज, एक असा दिव्य अवतार ज्यांनी लाखो भक्तांना आधार दिला. स्वामी समर्थ महाराज हे दत्त संप्रदायाचे परमश्रेष्ठ संत. त्यांचा जन्म एक गूढ कथा आहे, पण प्रत्येक भक्ताला वाटतं स्वतः दत्तगुरूच त्यांच्या रूपात प्रकट झाले होते. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणायचे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या एका वाक्यातच भक्तांना असीम धैर्य मिळायचं. स्वामींचं वास्तव्य अक्कलकोट येथे होतं. त्यांनी तेथे बसून हजारो भक्तांना संकटातून बाहेर काढलं. त्यांचं रूप, त्यांचा आवाज, त्यांचा स्पर्श सर्व काही जणू परमेश्वराचं साक्षात रूपच होतं. स्वामी समर्थ महाराजांनी कधीच कोणाला भेद दिला नाही, कधीही भेदभाव केला नाही. गरिबापासून श्रीमंतापर्यंत प्रत्येकजण त्यांच्यासाठी एकच, त्यांचा भक्त. आजही अक्कलकोटच्या पवित्र भूमीत त्यांची समाधी आहे. तेथे दररोज हजारो भक्त नतमस्तक होतात. स्वामी समर्थ महाराज हे एक श्रद्धेचा अमरदीप. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज की जय. अशी श्री स्वामी समर्थ महाराजांची छोटीशी ओळख मी तुम्हाला करून दिलेली आहे. ऐकून घेतल्याबद्दल धन्यवाद. प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि लाईकही करा.